प्रेक्षको नमस्कार. जुन्नर विधानसभा जुन्नर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस चौरंगी लढतीचा फायदा अतुल बेनके यांना होणार, पटतंय का पहा. आपण पाहताय आपलाआवाज लाईव्ह. खर तर हा तुम्हाला आता ह्या घडीला लाईव्ह देण्याचा विषय एवढाच आहे की काल माघारीचा शेवटचा दिवस होता. यामध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघातून एकूण सतरा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यापैकी सहा उमेदवारांनी आपली माघार घेतली आणि आज जुन्नर विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये अकरा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. अकरा उमेदवार जर या निवडणूक रिंगणात असले तरी प्रामुख्याने जी लढत होणार आहे ती मात्र चौरंगी होणार आहे. या चौरंगी लढतीमध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर हे देखील निवडणूक रिंगणात आहेत. याचबरोबर दोन हजार चौदाला राज्यातील मनसेचे एकमेव आमदार म्हणून निवडून आलेले माजी आमदार शरददादा सोनवणे हे देखील या निवडणुकीमध्ये अपक्ष आपलं नशीब आजमावत आहेत. तर सलग चौथ्यांदा जुन्नर विधानसभा निवडणूक लढणाऱ्या आशाताई बुचके या देखील या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. आता पाहणं महत्वाचं हे ठरणार आहे की मतदार राजा येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी कुणाला कौल देतो. सर्वप्रथम जे चौरंगी जी लढत होते यामध्ये कोणत्या उमेदवाराचं काय चिन्ह आहे हे आपण सगळ्यात आधी पाहूया. विद्यमान आमदार जे अतुल बेनके आहेत त्यांचं जे चिन्ह आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस, अर्थात अतुल बेनके हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे महायुतीचे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. तर दुसरीकडे सत्यशील दादा शेरकर हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उमेदवार आहेत. याचबरोबर माजी आमदार शरददादा सोनवणे हे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे रिक्षा. तर आशाताई बुचके यांचं चिन्ह आहे प्रेशर कुकर. आता पाहणं महत्वाचं हे ठरणार आहे की या चौरंगी लढतीचा फायदा कुणाला होणार. या दोन हजार एकोणीसला जी चौर त्या ठिकाणी निवडणूक झाली होती ती देखील तिरंगी झाली होती. यामध्ये आमदार अतुल बेनके, त्यानंतर शरददादा सोनवणे आणि आशाताई बुचके अशी खरं तर ही निवडणूक झाली होती. यामध्ये आमदार अतुल बेनके दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी विजयी झाले होते. शरददादा सोनवणे आणि आशाताई बुचके यांना जवळपास पन्नास हजाराच्या जवळपास मतं मिळालेली होती आणि आता तर ही चौरंगी लढत होत आहे. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे सत्यशील शेरकर, खरं तर यांची या ठिकाणी एंट्री ही काहीशी अनपेक्षित आहे. ते जरी महाविकास आघाडीचा एक भाग असले तरी देखील ते महाविकास आघाडीमध्ये आयात उमेदवार आहे अशा पद्धतीने विरोधकांकडून बोलले जाते. कारण सत्यशील शेरकर हे पूर्वीचे काँग्रेसचे, अगदी पूर्वीचे म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळवण्यापर्यंत ते काँग्रेसमध्येच होते, परंतु जुन्नर विधानसभा मतदारसंघाची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस आता शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्या कारणाने त्या ठिकाणी सत्यशील शेरकर यांना थेट काँग्रेसमधून पवार साहेबांनी आपल्याकडे घेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
आता पाहणं महत्वाचं हे ठरणार आहे की जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार यांची असणारी सहानुभूती की अतुल वल्लभशेठ बेनके यांचं असणारं मागील पाच वर्षाचं कर्तृत्व नेमकं मतदार कोणाला स्वीकारतो, की ज्या आशाताई बुचके चौथ्यांदा ही निवडणूक लढत आहे त्यांना मतदार कौल देतो, की माजी आमदार शरददादा सोनवणे जे प्रत्येक वेळी प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारासोबत राहिलेले आहेत त्यांना मतदार कौल देतो. या संपूर्ण जुन्नर विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या या चौरंगी निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय की ही चौरंगी निवडणूक कुणाच्या पथ्यावर पडणार आहे? खरं तर एकीकडे महायुतीच्या बाजूने लाडक्या बहिणीसारखी मोठी जी स्कीम आलेली आहे, ज्या बहिणींच्या खात्यावरती राज्य सरकारने आजपर्यंत कोणाच्या खात्याला पंधराशे, कोणाच्या खात्यावर तीन हजार असे पैसे टाकलेले आहेत, तर महायुतीला अर्थात अतुल बेनके यांना लाडक्या बहिणीचा फायदा होतो. त्याचबरोबर सत्यशील शेरकर यांना शरदचंद्र पवार यांच्या सहानुभूतीचा फायदा होतो की ज्या अपक्ष जे दोन उमेदवार आहेत ते देखील तुल्यबळ आहे, त्यांनाही या निवडणुकीमध्ये डावलून चालणार नाहीये, त्यांची देखील भूमिका खूप महत्वाची ठरणार आहे. आता हे जे दोन अपक्ष उमेदवार आहेत ही फक्त मतं त्या ठिकाणी घेऊन कोणत्या उमेदवाराला पाडणार आहे की स्वतः विजयी होतील, त्यांचा विजयाचं समीकरण काय असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर आज आपण सुरुवात केली आपल्या या आपला आवाजच्या नवीन आपल्या स्टुडिओमधून तुमच्या समोर लाईव्ह येण्याचं प्रयत्न असेल की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये असणारे एकूण जे एकवीस विधानसभा मतदारसंघ आहे यातील वेगवेगळ्या मतदारसंघाचा आढावा असेल, सध्याची त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे, कोणाचं पारडं जड आहे, सध्याची परिस्थिती काय दिसते हे तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न असेल. तुर्तास ज्या पद्धतीने काल ज्या माघारी झाल्या यानंतर जुन्नर विधानसभा मतदारसंघाचं जे चित्र स्पष्ट झालं की या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होते. तुर्तास आता जे आता जे चित्र दिसतंय यामध्ये अतुल बेनके यांचं पारडं जड दिसतंय. त्याला कारण असे की इथे चौरंगी लढत होते, मतांचं विभाजन होणार आहे, त्यामुळे सध्या तरी अतुल बेनके यांचं पारडं जड दिसतंय. मात्र तुम्ही प्रेक्षक आहात, तुम्हालाही माहिती आहे तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत जुन्नर विधानसभा मतदारसंघाबद्दल, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया मला तुम्ही कमेंट करून कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.